नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती काय परिणाम होणार, आणि या परिणामामुळे अखेर जून महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सोयाबीन ही International कमोडिटी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा वाढत असतो. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव घसरला तर देशामध्ये सोयाबीनचा भाव घसरत असतो. मग सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय सोयाबीन भाव पातळी कशी येते बघा. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चार आठवड्यापूर्वी सोयाबीनचा बाजारभाव साडे अकरा ते बारा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान होता. सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या भावामध्ये मागच्या पंधरा दिवसापासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुधारणा झाली आहे. या सुधारणेमध्ये जागतिक सोयाबीन भाव हा सध्या साडेबारा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आला आहे. आता ही तेजी पाहून साहजिक आपल्याला वाटणं की बाबा देशामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार. होय मित्रांनो, शंभर टक्के दोनशे रुपयानं भाव वाढायला पाहिजे. पण जून महिन्यामध्ये या असणाऱ्या परिस्थितीचा परिणाम कसा होणार आणि देशातील परिस्थिती कशी आहे ते पहिल्यांदा इथं जाणून घेऊयात. तर बघा मित्रांनो, देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती आहे, परंतु मुख्य अडचण कुठे आहे की एक ते पंधरा जूनच्या दरम्यान आपल्या देशामध्ये खत आणि बियाणांची खरेदी करण्यासाठी झुंबड उडणार, कारण मान्सून लवकर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये की बाबा खत घ्यायचंय, बियाणं घ्यायचंय, या सर्वांसाठी पैशाची आवश्यकता असते आणि पैशाची आवश्यकता परिपूर्ण करण्यासाठी सोयाबीन जे आपल्याकडे शिल्लक आहे ते सगळं बाजारात येतंय आणि बाजारात एक ते पंधरा जून दरम्यान सोयाबीनची विक्री वाढणार. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात जरी सोयाबीनचा भाव सुधारला तरी एक ते पंधरा जूनच्या दरम्यान देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता दिसत नाही. आता या परिस्थितीमध्ये सोयाबीनची भाव पातळी एक ते पंधरा जूनच्या दरम्यान चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान राहणार आहे. पण अनुकूल परिस्थिती कुठे आहे मित्रांनो, किंवा चला पंधरा जूनची तारीख ओलांडली तर आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचाही आपणास फायदा होणार. शिवाय पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री सुद्धा कमी होणार आणि या दोन अनुकूल परिस्थितीमुळे आपल्याला काही प्रमाणात मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसणार. आणि या परिस्थितीमध्ये पंधरा जून नंतर सोयाबीनच्या भावात दोनशे रुपयांपर्यंत सुधारणा आज झाली तर आश्चर्य वाटायला नको, असे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. या परिस्थितीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढून आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान स्थिरावताना दिसेल. आणि जो तुमचा प्रश्न आहे की बाबा जून महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं उत्तर आहे की जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला दोनशे रुपयांनी वधारून जास्तीत जास्त चार हजार सातशेपर्यंत जाताना दिसणार आहे. या परिस्थितीत मग विक्री कधी करायची? तर माझं म्हणणं आहे चार हजार पाचशेच्या भावावर तुम्ही पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि उरलं सुरलं सोयाबीन असेल तर पंधरा जून नंतर शंभर दोनशे तेजी आली की तिथं सोयाबीनची राहिलेली विक्री करा, ज्यामुळं फायदा होईल आपला. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येणार नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.